तशी लावून मामीच्या बोलण्याकडे लक्ष होतं मग.
मी बाहेर होते.
हम्म.
माझं माझं काम चालू आहे, भांडे घासले मी.
सकाळी परत ब्लाऊज लावलं शिवायला.
कुठे आहेत त्या साड्या? कुठे ठेवल्या बाई?
मी नाही ठेवले.
एका इथं आहे. मापाचं ब्लाऊजच नाही आणलं त्यांनी, नाही तर आज कटिंग झालं असतं एवढं.
हम्म.
हे साड्या, ब्लाऊज छान आहे ना, मस्त आहे बरं का दीदी ही साडी.
कलर
ह्या साडीचा कलर लय छान, मस्त आहे.
हे बघ ना इकडे. कसं ग चुन्या देते.
चुने दे ना आधी, नाही तर चुने देऊन घ्या आधी पूर्ण याला. असं कर, हां दे प्लेट प्लेट.
पण मग अंदाज गळ्याला पुरण ना.
थोडं वरचं शोल्डरमध्ये जातं तेवढं 1-1.5 इंच सोडून दे बरं. हां 1.5 इंच सोडून दे. शोल्डरमध्ये जाईल. मोटर बसवली तिच्यासाठी मशीनला. स्लॅक सीझन आहे तोवर शिवशीन, सीझन चालू झाले मग काय तिकडंच पार्लरमध्येच मग.
तिकडेच पार्लर. बॅट ते बरं डाश
आले का डास? आले बाई तुझ्या जवळच त्या ग ते डास बरोबर.
दे पटकन.
धर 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 धर, मार मार मार.
पडलं तिथं.
दे प्लेट.
पोरांना बरोबर.
पुरण भरपूर कपडा आहे तो. नवा प्लाउड बसवलं. ही मशीन 2000मध्ये घ्यायली आपण. 2000 म्हणजे आता हे 2025 चालू आहे.
25 वर्ष.
25 वर्षाला अजून किती छान आहे, काहीच नाही, मस्त चालते. फक्त तिचा प्लाउड बदलवला आणि मोटर बदलवली. प्लाउड आहे ना ते असं हे झालता खराब. सकाळी सकाळी चालू आहे तिचं शिवायचं. किती वाजले बाई?
सकाळी सकाळी 11 वाजले.
11 वाजले. <laughs> मी तर सकाळी सकाळीच होऊन राहिले. 11 वाजले बाई, काम आवरता आवरता. मला अजून भांडे घासायचे, थोडेसे भांडे राहिले.
11:30.
मामा आला, बसलो बोलत मग काय. लई पण दाट नको देऊ, तुला प्लेट शिवता आल्या पाहिजे.
काय झालं याला का नाही?
दोरा गुतेला असं कुठं छोटा बारीक त्याचा काठाचा.
पुरली ना तेवढी बरोबर मापात. थोडी वाढव आहे का?
आता इकडून जावं लागेल, इकडं काही नाही.
नाही, काही नाही. बरोबर आहे ना, इकडंच आहे ना प्लेटा, तुझ्या बाजूलाच आहे ना. ते सारखं करू, तिथं घडी पडली पाहिजे. ओढ इकडं ताईट. हां, असं. खालचं ब्लाऊजला पण घडी नको पडून दे. एक सोडून दे एक, कारण आकार मोठा आहे ना आता इकडचा.
नाही ना.
दे. लय कडावर नको देऊ मग. एवढी कडावर का बरं चालली तू? आता साधी लेस लावली आहे गळ्याला. आता म्हणते असंच भारी दिसू राहिला.
फॅन लाव जरा मग.
गोपीबाई करते आता. एक ब्लाऊज 2 दिवस शिवी.
मरू दे.
मोटर आहे दिदी तरी.
कोणी शिक्षण नाही.
टेलर आहे, टेप बीप गळ्यात घालून, बॅट डासांची बॅट जवळ घेऊन.
तू कातर कुठे ठेवली?
ठीक आहे तू जवळ.
इकडे ना मम्मीचे आता चालू होते कस्टमर आयब्रोचे, तर सीझन नसल्यामुळे एवढी गर्दी नसते पार्लरमध्ये. हॅलो, हां, अरे पैसे तर येऊ दे, लगेच व्हिडिओ कॉल करू राहिला. हां.
इकडे ना ब्लाऊज टाकण्यासाठी ना कस्टमर आलेले होते. आता ब्लाऊज शिवायचे होते त्यांना आणि इतके सारे ब्लाऊज घेऊन आले होते आणि ते त्यांनी. कचरेताई, मी ब्लाऊज शिवला बघा.
मला विचारूच नको तू नको.
आपल्याला एवढं शिवण आलं बघा. हो कचरेताई,
लावू का लावू?
<laughs> चुका चुका काढ राहिले तुझ्या चुका.
चुकी नाही काढायची.
चुकीला चुकीला माफी नाही आमच्या.
कचरेताई, एवढं शिवण आलं.
ए गोंडे राहिले बरं त्याला.
ए, ते कालचं फ्रॉक नेलं.
नाही नाही, नेते ना, आलता त्यांचा फोन काल.
नाही, ती त्यांना फोनच करा डायरेक्ट. कधी ग बाई?
काल.
हा हा
कचरेताई, आज हे ब्लाऊज आले, हे आले, हे आले,
हा, भाग्यश्रीच्या मम्मीने नेले बरं का ते.
सगळे
बरोबर आले त्यांना.
ते दाखव.
ठेव ना चहा.
किती होते त्यांचे?
हा, सात सात ब्लाऊज होते, सात.
भरपूर होते त्यांचे. हा, सात बरोबर.
एकाच कस्टमरचे.
कचरेताई, उद्या
एका दिवसाची कटिंग 7 आहे, एका दिवसाची कटिंग 8 आहे.
अरे बा, आता दीदी ते पण एका कस्टमरचे सात ब्लाऊज दिले आणि एका कस्टमरचे 10 ब्लाऊज आले.
10.
10.
आपण ह्या महिन्यात एक एका कस्टमरचे किती दिले माहिती का?
हा, 15, 10,
15 दिले. भाग्यश्रीच्या
हा.
7, हा,
मम्मीचे 7 आणि हिचे कोमलचे 8, 15 ब्लाऊज.
8. हा,
ती सगळी एका दिवसाची कटिंग.
कचरेताई, माझं ऐका ना, उद्यापासून चाललो आम्ही क्लासला.
तू बाय.
यायचं का शिर्डीलाच आहे, दर्शन घेऊ, जेवण करू.
नको बाई. रामकृष्ण हरी.
हा
माझी शिर्डी घरात सकाळपासून चालू होईल.
हा बाई, शाळा चालू आहे आता.
हा, उद्या
मग
मग डब्बे शाळेचे, डब्बे पोरांचे.
साडी ड्रेपिंग कचरेताईंवर ट्राय करू साडी.
शाळा. हम्म.
कसं जायला इस्त्री करू साडी, म्हणजे कसं जायला नाही साडी इस्त्री करू असं.
हा. ती मला बेडवर पडा इस्त्री मारायला बसली बरं सांगितलं
डायरेक्ट. हो, तुमचं ते किती भारी.
तुम्ही देणार आहे ते.
मम्मी आता चहा ठेवते.
तो कालचा झाला भारती पवारचा.
हा, शिवला पण.
हुका हुका पण झाल्या.
हे कोण आहे?
हा ड्रेस आहे ते.
हे कोण आहे?
ते ना बड्डेला
हे झालं त्यांच्या डोक्यामधून घुसाना त्या बाळांच्या चौमाऊच्या.
मावलं मोठे झाले, छोटे झाले.
छोटे झाले ते, ते चेंज करायचे.
कुठे घेतले? तुम्ही घेतलं का?
शिलाताई. हा, बड्डेला नाही का, पण ते डोकं नाही जात त्याच्यात.
याच्यात नुसतं डोक्यातून हा छोट.
त्या म्हणे आणून द्या, नवीन माल आलेला आहे आता, आणून द्या म्हणे.
हे पण छान होत आहे ना, मस्त.
हा, त्या म्हणे खूप आवड त्यांना, खूप आवडले अहो, पण ते येईनाच ना.
हा, लय छान होतं.
डिझाईन पण छान आहे त्याच्यावरची.
ते नाही आले हो, काय करते मग?
काळू राम लय गोड झोपेले.
नको बरं का बाई.
हे उठलास तो.
कस काय?
असा उठेले, त्याला आवाज आला असन दुधाच्या याचा पातेल्याचा.
बाई लय गोड झोपेले ते, त्याच्यामुळे इतकं हळूहळू केलं.
काहीच वाजून नाही दिलं मी.
इकडे ना आता फेशियलसाठी कस्टमर आलेले होते. मी फेशियल करत होते तर मम्मी ना मग बाकीचं काम आवरत होती. पापडाची चटणी बनवली आहे मम्मीने. इकडे चिकन शिजत टाकलं आहे. मस्त चिकन बिर्याणी बनवायची आहे आज. आणि मी ना आता जेवण करणार थोडंसं, मला ना लय भूक लागली, त्याच्यामुळे मी मस्त पापडाची चटणी बनवली. कस्टमर चालू होते, फेशियलचे कस्टमर होते, तर मी फेशियल केलं. तर आता ना मस्त मी खलबत्त्यामध्येच पापडाची चटणी डायरेक्ट पापड ठेचला, त्याच्यात मिरची टाकली आणि तेल. आता ना आम्हाला करायची आहे बिर्याणी. तर इकडे ना मस्त चिकन शिजून ठेवलं आहे मम्मीने आणि तांदूळ म्हणजे भात पण केलेला आहे, उपसा भात. मम्मी भांडे घासते तोपर्यंत. मी इकडं आता पेस्ट परत टाकली, कांदा, आले, लसूण, परत टमाटर.
तेच पत्ता घेतला का दीदी?
हा, टाकलं ना.
हां, कढीपत्ता राहिला ना?
हां, कढीपत्ता आणून देते.
हां.
सॉरी. बस ना.
हळद नव्हती टाकली का काय तिने?
टाकली होती ना. बिना हळदीचा तो सगळं असं.
दादू म्हणे मी भात खाईन, कशा सोबत खाईन हा भात?
म्हणजे बिर्याणीतला.
त्याच्यातला का? हां, चालन चालन. मला वाटलं कसा खाईन म्हणलं, आता गरम करायचा काय.
त्याच्यात चिकन टाकून आता टाकून देते.
पीस टाक त्याच्यात, पीस पीस.
सगळे ना ग.
काळूल ठेवायचा काही नाही, फिक्कीची बिर्याणी, तिखट नाही ना बिर्याणी?
एवढं टाकलं ना.
मग काळू खाईल.
सांडशी नाही.
सांडशी ना मी घासली का काय काय माहिती बाई. नाही पण मला तीच नाही दिसली का दीदी?
मी तुला म्हणलं तांदूळ झालाय. सांडशी पाहिजे होती.
आता आहे ना 8:15 वाजले आणि आम्ही चाललो आहे दुकानामध्ये फॉल अस्तर आणण्यासाठी. तर दिवसभर वेळ नाही भेटत आम्हाला, त्याच्यामुळे ना आता संध्याकाळी चाललो आहे निवांतपणे. तर तिथून आलो आम्ही जेवण करू. तर चला.
झाली का मस्त?
आम्हाला जेवण करायचं होता आणि आम्ही अस्तर फॉल आणायला गेलो आणि 1500 रुपये घालून आलो. मम्मीला साडी घेतली का आम्ही कपडे घेतले काय काय 1500 रुपये घालून आलो.
म्हणून मी म्हणत राहते एकटीच जायचं आणि अस्तर घेऊन यायचे.
मी एकटी
मम्मी असली का मग मम्मी हे मम्मी ते, मग मम्मी म्हणते घे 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 बाई.
गेलो कशाला.
दादूला घेतले बरं झालं, दादूला बी घेऊन टाकले पावसाळ्याचे काम. ते वरण राहिलंच, जाऊ दे आता.
उचटणी कुठे
त्याची उचटणी इथं किचनवर होती.
मग घसली वाटतं तू.
हां घसली वाटतं, जाऊ चला घ्या मस्त वाडा बिर्याणी दादूला दे.
मला भूक नाही मग अजून.
अरे मला पण नाही दादू भूक.
मग एवढे तांदूळ मी म्हणले होते लई झाले. पाणी घे रे, बाकीचं काही नाही ना आता.
मी काय घेतो?
मेनू हाच एवढा आहे. ते आंबड्याची भाजी तिकडं.
जाऊ दे शिळी नको.
हा चिंगीला देऊ आपण हे सूप.
भात भात
दादूला नुसतं भात फक्त त्याला रे. हां चाळून चाळून घे.
बरे दे तुझ्या हाताने तुला पाहिजे तसं.
घेतो ना, तुम्ही घ्या आधी.
मला दे याच्यात, मला पण एवढी भूक नाही.
मग केलीच कायला आज तेच कळत नाही मला.
बस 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 बस.
कर का बंद?
आता नेल पेंट लावते. आता 10 वाजत आले असून सकाळी वेळच नाही भेटणार आम्हाला, लवकर जायचंय शिर्डीला, त्याच्यामुळे मम्मीचं वॅक्स पण करून द्यायचं, वॅक्स पण ठेवलं इकडं.
दिवसभर कस्टमरचा करतो, आपल्याला वेळच नाही.
दुसरं ठेवते का तू?
हां डबा फोडते मी नवीन, त्याच्यात थोडंच स्टॉक आहे आमचा.